साक्री तालुक्यातील दहिवेल परिसरात युरियाच्या टंचाईनं शेतकऱ्यांचे हाल होत असून सरकारच्या उदासीन धोरणाचा निषेध म्हणून बोधगाव येथील शेतकरी लक्ष्मण सूर्यवंशी व डोंगरू बहिरम यांनी स्वतःच्या अंगावर पेट्रोल ओतून रस्त्यावर उतरून आंदोलन केलंय. शेतकऱ्यांनी यावेळी सांगितले की संपूर्ण तालुक्यात युरियाची तीव्र टंचाई झालेली असून शेतकऱ्यांना ऐन पिकांच्या काळात वणवण भटकंती करावी लागत आहे. खतांच्या दुकानांवर गेल्यास दुकानदार सरळ सांगतात, सुपलाच्या सहाशे बॅगसमोर फक्त ऐंशी युरियाच्या बॅगा मिळतात, कोणाला द्यायचे अशा उत्तरावर शेतकऱ्यांना परत पाठवले जाते. उद्या या, परवा या अशी उत्तरे देऊन शेतकरी हतबल होत आहेत. शेतकऱ्यांनी रोष व्यक्त केला की शासनानं लाडकी बहीणसारख्या योजनांसाठी पैसे खर्च केले, मात्र युरियाच्या सबसिडीसाठी निधी उरला नाही का, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. दरवर्षी युरियाची टंचाई निर्माण होते, पण निवडणुका आल्या की मतांसाठी पैसे वाटले जातात. ते पैसे वाटण्याऐवजी प्रत्येक शेतकऱ्याला किमान दहा बॅगा युरिया उपलब्ध करून दिल्या तर शेतकऱ्यांना आत्महत्येच्या मार्गावर जावे लागणार नाही, असे शेतकऱ्यांचे मत आहे. यावेळी सरपंच विजय अहिरे, आभा चौधरी, आभा चौरे, तुषार साबळे, विशाल ठाकरे, भैया सूर्यवंशी, दिनेश सूर्यवंशी, भगवान सूर्यवंशी आदी कार्यकर्त्यांनी शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी जोरदार घोषणाबाजी करत शासनाविरोधात संताप व्यक्त केला. शेतकऱ्यांचा स्पष्ट इशारा, रासायनिक खतांच्या किमतीत कमी करा, युरिया वेळेवर उपलब्ध करून द्या आणि शेतमालाला योग्य भाव द्या, अन्यथा मोठे आंदोलन उभारले जाईल.
अरे लाज वाटतंय बघा, टाकतोय आता भरतोय साला. मी मेल्यावर तरी तुम्ही राहणार हिऱ्याचा पुरवठा करा आमच्या शेतकऱ्याला, वन वन फिरू देऊ नका. अहो लाज वाटतंय आम्हाला शेतकरी म्हणून सांगायला, आता लाज वाटतोय. आम्ही एक वेळेस शेतकरी हा राजा होता, लाज वाटतोय आम्हाला आता शेतकरी म्हणून सांगायला. काय आमची अवस्था.
काय म्हणून सांगावं त्या शेतकऱ्याला की जगाचा पोशिंदा रे, कसला जगाचा पोशिंदा, काय जगात
अरे एकाकडे तुमच्या लाडक्या बहिणींना पैसा देतायत, पण आमच्या हिऱ्यासाठी सबसिडी द्यायला तुमच्याकडे पैसे नाही राहिले आता. अहो साक्री तालुक्यात लय मोठी हिऱ्याची टंचाई आहे.
एवढे पण झाले नाही ते, एवढे ते एवढेच राहिले त्या. आता पण परिस्थिती गंभीर आहे.
अहो तीनशे पक्की वाढलंय,
काय येणार आहे त्याला जोड, काय येणार आहे, काय उत्पन्न भेटेल आपल्याला
कोणाला काही पडलेलं नाहीये.
मग?
अहो तुम्ही तीनशे वेळेस तीनशे रुपये मतदानला देता ना, त्यापेक्षा एक एक शेतकरीला पाच पाच बॅगा उपलब्ध करून द्या दरवर्षीला युरियाच्या.
आणि वर्षाचाच प्रकार चाललेला आहे, दरवर्षी चालतंय युरियाचा शॉर्टेज, युरियाचा शॉर्टेज. काय शॉर्टेज होतो? हा?
कोणी लक्ष द्यायला तयार नाही. वाऱ्यावर सोडला आमच्या शेतकऱ्या शेतकऱ्याला. वाईट कंडिशन आहे आमची शेतकऱ्यांची. आम्ही काही नाही, आम्ही तुमच्या दोन दोन हजारचे पीएम किसानचे देत आहेत ना, ते भीक नको आम्हाला. आम्हाला व्यवस्थित खत कमी दरात उपलब्ध करून द्या. आम्हाला आमच्या मालाला चांगल्या प्रकारे भाव द्या. तुम्हाला भीक द्यायची गरज नाही आम्हाला. दोन दोन हजार रुपये चार चार महिन्यात दोन दोन हजार रुपये देता भीक. भीक देण्यापेक्षा आम्हाला स्वस्त दरात खत उपलब्ध करून द्या. तशाच प्रकारे आम्हाला व्यवस्थित आमच्या मालाला भाव द्या. अहो युरियासाठी वन वन फिरतोय आमचा शेतकरी. लाज वाटते आमच्या शेतकऱ्याला शेतकरी म्हणून सांगायला. अरे यांना निवेदन देऊन या कचऱ्या पेटीत फेकताय हे लोक. निवेदन देऊन.